ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भेंडवडेकरांना पुराची धास्ती, भेंडवडे-पेठवडगाव रस्ता वाहतुकीस बंद. भेंडवडे-पेठवडगाव रस्त्यावर आज पाणी आल्याने रस्ता वाहतुकीस बंद करण्यात आलाय. तसेच वीस ऑगस्ट पासून खोची दुधगाव रस्ता पाणी वाढल्याने बंद झालाय.
भेंडवडे तालुका हातकणंगले येथे दोन हजार पाच, दोन हजार एकोणीस, दोन हजार एकवीस, दोन हजार चोवीस या साली पुराचा फटका बसला आहे. यामध्ये शेती, घरांचे आणि प्रापंचिक साहित्याचं अतोनात नुकसान झालं. तसेच पशुपालन व्यवसायाला खूप मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागलं. दोन हजार एकवीसला पुराचं पाणी सर्वात जास्त गावात शिरलं होतं. नेहमी पूरग्रस्तांची सोय विद्यामंदिर भेंडवडे या शाळेत केली जायची, पण शाळेतच दोन हजार एकवीसला पाणी आलं, त्यामुळे अन्यत्र पूरग्रस्तांची सोय करावी लागली. दरम्यान पाणी वाढल्याने वासुदेव बागडी समाज बस्ती परिसर, मानेवाडा परिसर या ठिकाणचे नागरिक चिंताग्रस्त बनले. तथापि प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेण्यात आली असून गावकऱ्यांनी घाबरून न जाता सतर्क राहावं तसेच काळजी घ्यावी असं आवाहन ग्रामपंचायत प्रशासनामार्फत सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक यांच्याकडून करण्यात आली आहे. MAHANKARYA NEWSसाठी संदीप रोकडे, भेंडवडे.